लोकसभा निवडणुकीच्या काल उमेदवाराची का यादी जाहीर केली यात बुलढाण्यातून प्रतापराव जाधवांना सध्या उमेदवारी देण्यात आली आहे त्यावर संजय गायकवाड यांनी आपली पहिली प्रतिक्रिया देताना काय म्हटलंय बघूया तयारी कोण करतात ज्याला अचानकपणे आता उमेदवारी मिळते जे पाच वर्ष घरी बसतात आणि शेवटच्या दोन महिन्यात बाहेर पडतात संजय गायकवाड ज्यांनी अर्ज भरला होता ते सोबत आहेत आपण त्यांना विचारू भाऊ तुम्ही काल अर्ज भरला उमेदवारी काय अर्ज भरला ना मी काल काही लोकांचं म्हणणं होतं की तुम्ही गुच्चुप अर्ज भरला काही गाजावाजा केला नाही काही लोक बोलले नाही हे खरं आहे की मी या पूर्वीच्या अनेक निवडणुकांमध्ये पंचवीस तीस तीस हजाराचा माप घेऊन मी अर्ज भरलेला पण मला असं वाटलं ना लोकांना त्रास देऊ नये आणि पाच लोक आम्ही अर्ज भरला काही लोकांचं म्हणणं हे की तुम्ही काहीतरी कोणाला तरी राजकीय डाव खेळतात की जेणेकरून मित्रपक्षावर दबाव पण असं पण त्यातलं काही नाही आहे आणि हे म्हणतात की तुम्ही तयारी केलेली नाही आता तयारी कोण करतात ज्याला अचानकपणे आता उमेदवारी मिळते किंवा जे पाच वर्ष घरी बसतात आणि शेवटच्या दोन महिन्यात बाहेर पडतात आणि ज्यांचा जनसंपर्क नसतो अशा लोकांना त्याची तयारीची गरज पडते आम्ही एकोणचाळीस वर्षापासून आम्ही सारखे जनतेमध्ये आहोत लोकांमध्ये एक आदराचं स्थान एक विकासात्मक भूमिका विकासाबद्दलची संकल्पना व्हिजन विजन रिजन सगळं आपण राबवलं महिलांमध्ये सुरक्षेची आणि आपुलकीची भावना तयार केली तरुणांमध्ये एक चैतन्य निर्माण केलेलं आहे आणि चोवीस तास आम्ही करत असतो त्याच्यामुळे आम्हाला तयार राह राहण्याची काही गरज नसते पण तुम्ही आता अर्ज भरला आणि काल संध्याकाळी उमेदवारी घोषित करण्यात आली पक्षाची त्यामध्ये प्रथमराव जाधव यांचं नाव आलं आता तुम्ही तुमचा अर्ज मागे घेणार आहात का थांब राहणार आता तर त्यांचं नाव आलं काल आमची भेट पण झाली पण उमेदवारीच्या या सगळ्या विषयावर मागे घेण्याच्या काही चर्चा झालेली नाहीये आणि अजूनही अर्ज माझा कायम आहे तुम्ही आता निवडणूक लढणार हे लोकांच्या समोर जात आहे असं चर्चा होत आहे नेमके मग आता दोघांमध्ये चौपक्षामध्ये धक्कातंत्र म्हणता येईल असं काही नाही आता चार तारीख अजून पुढे आहे आज अठ्ठावी मला वाटतं एकोणतीस तारीख आहे चार दिवस वेळ आहे त्या गोष्टीला अजून पाच सहा दिवस ठरू पुढे आता तुमचा जर अर्ज कायम राहिला तर तुम्ही प्रचारात सुरुवात केली असं म्हणता येईल की आपल्याला तुम्हाला आधीच सांगितलं आमच्यासारखे प्रचार करायचं काम नसतं आम्ही दिवस चोवीस तासातले अठरा तास आम्ही काम करत असतो जनतेमध्ये असतो लोकांना माहिती आहे आमचं काम त्याला काय प्रचार करायची गरज आहे संजय गायकवाड किंवा त्यांचं काम मग जनतेला सांगाव असं सांगावं लागेल अशी काही स्थिती आमच्याकडे नाही सगळे लोकांना दिसता ते आज एक त्याच धर्तीवरती आज महायुतीचा मेळावा सुद्धा बुलढाण्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्ही आज राहणार आहात की नाही मग महायुतीच्या मेळाव्याचं आयोजन तर मीच केलेलं आहे ना तो माझ्या विधानसभेचा मेळावा आहे मीच त्याचं आयोजन केलेलं आहे आणि सगळ्या मित्र पक्षाला पण बोलवलं आहे त्या मेळाव्यामध्ये मेड़ा आम्ही कार्यकर्त्यांना बूथ लेवल पासून जे काही आमचे शोधूत आहेत काही बूथ प्रमुख आहेत मतदान कसं करून घ्यायचं कसे मतदान काढायचं लोकांपर्यंत सरकारची योजना कशा पोहोचायच्या हे सगळं आमचं प्लॅनिंगच आहे पण आता महाविकास आघाडी झालं किंवा वंचित आणखी आणखी इतर पक्ष आणि अपक्ष आणि त्यामध्ये माहितीचे उमेदवार यांच्यासमोर तुम्ही जाणार आहात का मग आता यास हा सगळा निर्णय तुम्हाला चार तारखेला बघायला मिळेल तर हे होते आपल्या सोबत आमदार संजय गायकवाड ज्यांनी आम